उधारीच्या पैशावरून झालेल्या वादातून nagpur शहरात अवघ्या काही तासांच्या अंतरात दोन ठिकाणी खुनाच्या घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पहिली घटना Ajni पोलीस स्टेशनच्या हद्दीत बेसा मानेवाडा रोडवरील एका पानठेल्यासमोर गुरुवारी रात्री घडली. महाप्रसाद कार्यक्रमानंतर 1100 रुपयांच्या उधारीवरून वाद उफाळून आला. पैसे मागितल्याने निर्माण झालेल्या तणावातून दोघांमध्ये झटापट झाली. वाद अधिक चिघळताच अल्पवयीन आरोपीने चाकूने सपासप वार करत युवकावर हल्ला केला. छाती, कंबर आणि मानेवर गंभीर जखमा झालेल्या युवकाला मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. योगेश काकडे असे मृतकाचे नाव आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली. Ajni पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दुसरी घटना गिट्टीखदान परिसरात घडली असून येथे 10,000 रुपयांच्या वादातून याच्या डोक्यात वार करून हत्या करण्यात आली. त्याला मेयो रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच मृत घोषित करण्यात आले. मुख्य आरोपीसह त्याचा साथीदार फरार असून पोलिसांकडून शोध मोहीम सुरू आहे.
दिनांक 22/21/26चे रात्री 10:45 वाजताच्या सुमारास मानेवाडा चौक ते बेसा रोड या ठिकाणी दीपक पान पॅलेस समोर एक घटना घडलेली आहे आणि सदर घटनेमध्ये फिर्यादी यांनी दिलेले सूरज संतोष त्रिपाठी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा हा दाखल असून सदर फिर्याद पाहता त्यामध्ये मृतक व आरोपी यांच्यामध्ये पैशाचे देण्या घेण्याच्या कारणावरून वाद झाला होता आणि सदर 1100 रुपये चे कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि त्याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त जो आहे त्याने मयत योगेश अनिल काकडे वय 28 वर्ष यास चाकूने मारून दुखापत केली आणि त्याच्यामध्ये मयत हा मृत झाला आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यातील जो आरोपी आहे विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील सदर गुन्ह्याचा पुढील सखोल तपास करणे चालू आहे.
उधारीच्या पैशावरून वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे शहरात रात्रीच्या वेळी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Kshitija Deshmukh, Lokmat.com, Nagpur.